नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या जलाशयांमधील पाणीसाठ्यात घट झाल्याने हा साठा अधिकाधिक काळ उपयोगात यावा या दृष्टीने खबरदारीचा उपाय म्हणून मुंबई पालिकेने पाणीपुरवठ्यात 5% कपात करण्याचा निर्णय घेतलाय. ही कपात लागू झाल्याने मुंबई पालिकेकडून मिळणाऱ्या पाण्याचा पुरवठा करण्यात येणार आहे. ठाणे शहरातील काही भागातही 5% पाणी कपात लागू होणार आहे. या कपातीचं प्रमाण बुधवार 5 जूनपासून 10% होणार आहे. ठाणे पालिका क्षेत्रात विविध स्रोतांमधून एकूण 590 MLD पाणीपुरवठा करण्यात येतो. त्यापैकी 85 MLD पाणी हे मुंबई पालिकेच्या स्रोतातून ठाण्याला मिळतं. या साठ्यातून पालिका हद्दीतील नौपाडा, पाचपाखाडी, हजुरी, लुईसवाडी, रघुनाथ नगर, नामदेववाडी, साईनाथ नगर, रामचंद्र नगर 1, किसन नगर नंबर 1, किसन नगर नंबर 2, शिवाजीनगर, पडवळनगर, जनता झोपडपट्टी, शिवशक्ती नगर, करवालो नगर, अंबिकानगर, ज्ञानेश्वर नगर, जय भवानी नगर, काजूवाडी, जिजामाता नगर, बाळकुमपाडा नंबर 1, लक्ष्मीनगर, आंबेडकर नगर, मानपाडा, कोपरी धोबीघाट, गावदेवी, जलकुंभ, टेकडी बंगला, जलकुंभ, भटवाडी, इंदिरानगर, आनंदनगर, गांधीनगर, कोपरी कन्हैयानगर या परिसरात पाणीपुरवठा केला जातो. याच भागात आता 5% कपात लागू झाली असून 5 जून नंतर 10% कपात केली जाणार आहे. या पाणी कपातीच्या कालावधीत पाण्याचा आवश्यक साठा करून ठेवावा आणि काटकसरीनं वापर करावा असं आवाहन पालिकेनं नागरिकांना केलं आहे. ठाणे रेल्वे स्थानकातील फलाट क्रमांक 5चे रुंदीकरण सुरू झाले असून रेल्वे रूळ हलवण्याचं महत्त्वाचं कार्य पूर्ण झालंय. आता या फलाटाची रुंदी वाढवण्यासाठी सिमेंटच्या विटा बसवण्याचं कार्य सुरू झालंय. 750 विटा या फलाटासाठी लागणार आहेत. शनिवारी सायंकाळी हे काम पूर्ण झाल्यानंतर रविवारी शेवटच्या टप्प्यातील काम सुरू होईल. त्यानंतर प्रवाशांना हा फलाट उपलब्ध होईल. मध्य रेल्वेच्या ठाणे रेल्वे स्थानकातून दिवसाला 6 लाखांहून अधिक प्रवासी प्रवास करतात. फलाट क्रमांक 5 आणि 6 येथे जलद मार्गांच्या उपनगरीय रेल्वे गाड्यांना थांबा आहे. येथे लांब पल्ल्याच्या रेल्वे गाड्या देखील थांबतात. त्यामुळे प्रवाशांची गर्दी अधिक होत असते. अनेकदा गर्दी वाढल्यास चेंगराचेंगरीचीही परिस्थिती निर्माण होत असते. त्यामुळे शुक्रवारपासून फलाट क्रमांक 5चे रुंदीकरण करण्यास सुरुवात केली आहे. रेल्वेचे सुमारे 550 ते 600 अधिकारी, कर्मचारी, मजुरांनी यंत्रणांच्या साहाय्याने अवघ्या 8 तासात रेल्वे रूळ एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी हलवलंय. तर दुपारी 12 वाजताच्या सुमारास फलाटाच्या रुंदीकरणाच्या कामासही सुरुवात झाली आहे. फलाटाला सुमारे 750 सिमेंटच्या विटा बसवल्या जाणार आहेत. ही कामे शनिवार सायंकाळपर्यंत सुरू राहतील, तर रविवारी या फलाटाच्या सुशोभीकरणाची कामे केली जाणार आहेत.
ठाण्याचा निकाल अवघ्या 3 तासात स्पष्ट होणार. मतमोजणीसाठी यंत्रणा सज्ज. मंगळवारी 186 फेऱ्यात उमेदवारांचं भवितव्य ठरणार. ठाणे लोकसभा मतदारसंघाची मंगळवार 4 जून रोजी मतमोजणी होणार आहे. सकाळी 8 वाजता प्रक्रिया सुरू होईल आणि अवघ्या 3 तासात म्हणजे 11 वाजता निकाल स्पष्ट होईल. न्यू होरायझन स्कॉलर स्कूल, कावेसर येथे यंत्रणा सज्ज झाली असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी मनीषा जायभाये यांनी दिली आहे. मतमोजणीसाठी अधिकारी आणि कर्मचारी वर्गाचे प्रशिक्षण शिबिर नुकतंच पार पडलं असून मतमोजणीसाठी नियुक्त अधिकारी व कर्मचारी यांची रंगीत तालीम 3 जून 2024 रोजी मतमोजणी स्थळी सकाळी 11 वाजता होणार आहे. 25 ठाणे लोकसभा मतदारसंघ, 6 विधानसभा मतदारसंघ असून प्रत्येक विधानसभा मतदारसंघात 14 याप्रमाणे एकूण 84 टेबल्सवर मतमोजणी करण्यात येणार आहे. प्रत्येक विधानसभा मतदारसंघ निहाय सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, एक सुपरवायझर, 2 मतमोजणी सहाय्यक आणि एक सूक्ष्म निरीक्षक असं असणार आहे. तर कल्याण लोकसभा मतदारसंघातील मतमोजणीस डोंबिवली पूर्वेतील हबप सावळाराम महाराज म्हात्रे क्रीडा संकुलातील कैलासवासी सुरेंद्र वाजपेयी बंदिस्त क्रीडागृहात सकाळी 8 वाजल्यापासून प्रारंभ होणार आहे. मतमोजणीच्या दिवशी मतमोजणी केंद्रात प्रति विधानसभा मतदारसंघात 14 याप्रमाणे एकूण 84 टेबल्सवर मतमोजणी करण्यात येणार असून मतमोजणीच्या एकूण 29 फेऱ्या होणार आहेत. या मतमोजणी एकूण 600 अधिकारी व कर्मचारी वर्गाची नियुक्ती करण्यात आली आहे. तर प्रत्येक टेबलवर एक मतमोजणी सुपरवायझर, एक पर्यवेक्षक आणि एक मतमोजणी सहाय्यक, एक शिपाई अशी कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात येणार आहे. स्ट्रॉंग रूममधून ईव्हीएम मशीन आणण्यासाठी प्रत्येक टेबल निहाय स्वतंत्र शिपायाची नेमणूक करण्यात आली आहे. सर्वप्रथम टपाली मतपत्रिकेची मोजणी होणार असून यासाठी स्वतंत्र 14 टेबलची व्यवस्था करण्यात आली आहे. मीरा भाईंदर विधानसभा मतदारसंघातील मतमोजणीसाठी 33 फेऱ्या, ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघातील मतमोजणीसाठी 34 फेऱ्या, तर कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघातील मतमोजणीसाठी 24 फेऱ्या होणार आहेत. मतदारसंघातील मतमोजणीसाठी 26 फेऱ्या, ऐरोली विधानसभा मतदारसंघातील मतमोजणीसाठी 31, तर बेलापूर मतदारसंघातील मतमोजणीसाठी एकूण 28 फेऱ्या होणार असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी मनीषा जायभाये यांनी दिली आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघातील मतमोजणीसाठी एकूण 1000 अधिकारी व कर्मचारी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. एकूण 650 पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्या संपूर्ण बंदोबस्तात मतमोजणी होणार आहे. याप्रमाणे मतदान प्रक्रिया शांततेत व सुरळीत पार पडली आहे. त्याचप्रमाणे मतमोजणी प्रक्रियाही सुरळीत पार पाडण्यासाठी सर्व यंत्रणा सज्ज असल्याचं मनीषा जायभाये यांनी नमूद केलं आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते.
8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली माजी महापौर शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख नरेश मस्के यांच्या नेतृत्वाखाली कोपरीगाव शाखा प्रमुख कुणाल पाटील यांच्या माध्यमातून 10वी व 12वी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. नुकताच 10वी व 12वीचा निकाल जाहीर झालाय. ठाण्यातील कोपरी परिसरातील 10वी व 12वी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांच्या घरी जाऊन त्यांचा सन्मान करण्यात आलाय. तसेच विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी शाखा प्रमुख कुणाल पाटील, उपविभाग प्रमुख रुपेश पाटील, उपशाखा प्रमुख आशिष पाटील, गटप्रमुख अक्षय पाटील, प्रसाद पाटील, नितेश गोडसे, शिवसैनिक मितुल पाटील, दुर्वेश पाटील, आदित्य पाटील, गणेश पाटील तसेच अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमदार संजय केळकर यांनी ठाण्यातील माजीवाडा येथे नालेसफाईची पाहणी केली आहे. सफाई चालू आहे, परंतु ही वर्षातून एकदा होते आणि हा कचरा वर्षभर जमा होत असतो. त्यामुळे स्थानिकांना आणि संपूर्ण गावाला मच्छर आणि त्यापासून होणाऱ्या रोगांना सामोरं जावं लागतं. दुर्गंधीचा त्रासही होतो. ही बाब आमदारांच्या निदर्शनास आणून देताच त्यांनी पाहणी दौरा केला आहे. त्यामुळे पुढील 4 दिवसात नालेसफाई पूर्ण होईल असं आश्वासन प्रशासनाकडून देण्यात आलंय. त्याबद्दल तमाम जनतेकडून आमदार केळकर यांचे आभारही व्यक्त करण्यात आले आहेत. यावेळी विकास पाटील, परिवहन सदस्य पीटर डिसुजा, नाना गांजरे, सचिन शिनगारे, जितेंद्र मडवी, अनुराधा रोडे, तृप्ती सुर्वे, समीर भोईर, अनिल पुलेकर, सुशांत सुर्वे आणि सर्व पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा या ठिकाणी नाला आहे. या नाल्यावरून एक ब्रिज तयार केला जाणार आहे. तो MMRDAच्या माध्यमातून केला जाणार आहे. 3-3.5 कोटी त्याचं बजेट आहे. तर ते आता तातडीने सुरू करण्याची गरज आहे. त्याच्यामुळे आम्ही पाठपुरावा याचा करणार आहोत. खरं म्हणजे या ठिकाणी शेकडो वाहनं जी आहेत ती या ठिकाणी एकदा ब्रिज झाला की ती वाहनं जाऊ शकणार आहेत. या खालचा जर नाला आपण बघितला तर जो तिकडून साफ करत आणलेला आहे की इथे सगळा आता सामान कचरा जमलेला आहे. तर त्याची देखील पाहणी मगाशी आपण केली. पण हा ब्रिज जो आहे तो इथल्या लोकांना वरदान ठरेल आणि तो ठरण्याकरता पुढच्या काळामध्ये आम्ही MMRDAकडे, कारण MMRDA याची पूर्ण जबाबदारी घेतली आहे, त्यांनी पैसे आणि निधीची तरतूद केलेली आहे आणि त्याच्यामुळे पुढच्या काळात त्याचा पाठपुरावा करून लवकरात लवकर या कामाचं भूमिपूजन कसं होईल याच्याकरता मी बघणार.
देशभरातल्या प्रमुख मंदिरांचा जीर्णोद्धार करणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 299वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. धनगर प्रतिष्ठान व धनगर प्रतिष्ठान महिला मंडळाच्या वतीने ठाण्यातील मासुंदा तलाव परिसरात असलेल्या अहिल्यादेवी यांच्या मूर्तीवर नर्मदेच्या जलाने अभिषेक करण्यात आला. अहिल्यादेवी यांचे वंशज इंदोरच्या होळकर संस्थानचे श्रीमंत राजे यशवंतराव होळकर यांनी देशभरातील अहिल्यादेवी यांच्या प्रतिमांचे नर्मदेने जलाभिषेक व्हावा यासाठी नर्मदा तीर्थ पाठवण्यात आले होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंतीनिमित्त महेश्वर राजगादी येथून देशभरातील अहिल्यादेवींच्या प्रतिमांचे नर्मदेच्या तीर्थाने अभिषेक व्हावा यासाठी नर्मदा तीर्थ पाठवण्यात आले होते. राज्यात सांगली, पुणे, माळेगाव, बारामती, पंढरपूर, चौंडी, ठाणे, औंढा नागनाथ, अंबड या आदी ठिकाणी हे तीर्थ पोहोचवण्यात आले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या दैनंदिन दिनचर्येत नर्मदा स्नानाचा उल्लेख सापडतो. इतिहासातील हा सांस्कृतिक धागा पकडून युवराज श्रीमंत यशवंतराव होळकर यांनी नर्मदा तीर्थ धनगर प्रतिष्ठान यांना पाठवले असून यंदाची जयंती वेगळ्या पद्धतीनं साजरी करण्यात आली. ठाण्यातील मासुंदा तलाव येथे अहिल्यादेवींच्या मूर्तीवर शुक्रवारी सकाळी भाजपाचे ठाणे शहर जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर राजेश मडवी व माजी नगरसेविका प्रतिभा राजेश मडवी यांच्या हस्ते नर्मदा तीर्थनेने अभिषेक घालून पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी ठाणे धनगर प्रतिष्ठानचे अध्यक्ष दीपक कुरकुंडे, धनगर प्रतिष्ठान महिला मंडळाच्या अध्यक्षा माधवी बारगीर उपस्थित होत्या. तसेच ठाणे महापालिकेच्या वतीने सहाय्यक आयुक्त सोपान भाई, वॉर्ड ऑफिसर आनंद पाटील, विकास मोरे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलंय. हा जयंती उत्सव यशस्वी करण्यासाठी कार्याध्यक्ष महेश गुंड, सचिव तुषार धायगुडे, खजिनदार अनिल जरग, उपाध्यक्ष कुमार पळसे, राजेश विरकर, प्रचार प्रमुख सचिन बुधे, उपखजिनदार सुरेश भांड, सल्लागार दिलीप कवितके, सूर्यकांत रायकर, मनोहर विरकर, प्रशांत वारे, गणेश बारगीर, अविनाश लबडे, दीपक झाडे, संतोष बुधे, संतोष दगडे, उत्तम यमगर, अंकुश उघाडे, उद्धव गावडे, महेश पळसे, महिला मंडळाच्या उपाध्यक्षा संगीता खटावकर, सचिव गायत्री गुंड, खजिनदार भारती पिसे, उपसचिव सुजाता भांड, उपखजिनदार सुषमा बुधे, सल्लागार अर्चना वारे, मीना कवितके, शीतल डफळ, वंदना वारे, तर अमृता बुधे, सीमा कुरकुंडे, मनीषा शेळके, रंजना यमगर, स्मिता गावडे, शुभांगी उगाडे, रिचा कुलाळ या आदींसह कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली. या जयंतीनिमित्त विद्यमान खासदार राजन विचारे तसेच अनेक मान्यवरांनीही उपस्थिती लावली. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.